एवढं मी माझ्या एक गाडी याचा शोरूमचा मालक म्हणून मी एवढं सांगेन की या गाडीमध्ये तुमची फसवणूक होणार नाही. म्हणजे गाडी तुम्ही वर्षभराच्या आतमध्ये गाडीची जी किंमत असेल ती सगळी तुमची नील होणार आहे. तुम्हाला पेट्रोलला जेवढा खर्च लागतो तेवढा खर्च ही गाडी वर्षभरामध्ये तुम्हाला काढून देते. म्हणजे वर्षभरात तुमची गाडी फ्री होते. 3 वर्ष हिची बॅटरीची वॉरंटी आहे. म्हणजे 3 वर्ष हिच्यामध्ये बॅटरीला जर काय झालं तर 3 वर्ष आम्ही ती बॅटरी तुम्हाला परत देऊ, रिप्लेसमेंट करू. याची वेळ आलेली नाही, 8 ते 10 वर्ष बॅटरी चालते, पण तरी पण ते मेन वैशिष्ट्य म्हणजे 3 वर्ष ही बॅटरी अगदी तुम्हाला चांगल्या प्रकारे ती चालू शकते. किंमत कमी आहे, याच्यावर अनुदान आहे आणि सगळ्यात म्हणजे खात्रीशीर सर्व्हिस आहे. इथे या शोरूममध्ये धर्मेश धूम म्हणून आहेत, ते पूर्ण ट्रेन केलेले आमचे इंजिनियर्स तिथे आहेत आणि ते तुम्हाला सगळी माहिती देतील किंवा त्यांची सगळी सर्व्हिसिंग इथे होईल. नाही झाली तर वाड्याला आमचे आशिष पवार आहेत, जे मेन डायरेक्टर जे ते आशिष पवार आहेत, ते तुम्हाला सगळी ती माहिती देऊ शकतात. म्हणजे तुम्हाला कुठे गाडी कंपनीमध्ये न्यायला पाहिजे किंवा गाडी आणखीन दुसरीकडे न्यायला पाहिजे असं नाही आहे. पुन्हा तुमची गाडी जर तुमच्या घरी बंद पडलेली किंवा घरी काही झालेलं आहे, ॲक्सिडेंट झाला आहे काय, तर आमचा माणूस तुमच्या घरी येईल आणि घरी ती गाडी रिपेअर करेल, अशी आमची ती व्यवस्था आहे. ओके, धन्यवाद.
हो, चांगलं आहे. पुढील कार्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you, thank you.